आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर येथील दयाने रोडवरील धोडबया डोंगराजवळील आनंदराव सावंत यांच्या पडीत जागेत अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली. या मृतदेहाची ओळख पटविण्याचे आवाहन जायखेडा पोलिसांपुढे उभे राहिले असून या मृतदेहाची ओळख पटल्यास मालेगाव ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम सिरसाट यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. सविस्तर वृत्त. नामपूर शिवारातील दयाने रोडवरील धोडबया डोंगराजवळील आनंदराव सावंत यांच्या पडीत जागेत साधारण पस्तीस ते चाळीस वयाच्या इसमाचा मृतदेह आढळून आला. कोणीतरी त्याचा खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह काटेरी झुडपात फेकून दिले असल्याचे पोलिसांना संशय व्यक्त केला आहे. या मृतदेहावर अज्ञात कारणाने कोणीतरी अज्ञात लोकांनी मयत तरुणावर डोक्यावर व तोंडावर जबरी घाव घालून खून केला असल्याचा अंदाज जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम सिरसाट यांनी व्यक्त केला. सदर व्यक्तीच्या अंगावर निळ्या रंगाचा शर्ट असून पिवळ्या व पांढऱ्या रंगाची लाइनिंग असलेली खाकी रंगाची पॅन्ट आहे. डोक्यात काळ्या रंगाची कानटोपी घातली आहे, तसेच पायात निळ्या रंगाचे बूट घातले आहेत. तरी वरील वर्णिलेला युवक कोणाच्या ओळखीचा असल्यास किंवा याची कोणाला माहिती असल्यास त्यांनी जायखेडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्याशी अठ्ठ्याण्णव ब्याण्णव पंच्याऐंशी तेवीस छत्तीस या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. माहिती देणाऱ्या इसमाचे नाव गुप्त ठेवले जातील अशी माहिती जायखेडा पोलिसांकडून देण्यात आली आहे.